लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आजपासून संयुक्त अरब अमिराती आणि श्रीलंका या दोन देशांच्या अधिकृत दौऱ्यावर रवाना झाले. भारताच्या मित्र राष्ट्रांसोबतच संरक्षण सहकार्य आणि लष्करी संबंध अधिक दृढ करण्याच्या उद्देशानं हा महत्त्वपूर्ण दौरा आयोजित करण्यात आलाय. या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात जनरल द्विवेदी हे संयुक्त अरब अमिरातीला भेट देणार आहेत. या दरम्यान ते तिथल्या सशस्त्र काळातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करतील, तसंच प्रमुख लष्करी तळांनाही भेट देतील. दोन्ही देशांमधलं द्विपक्षीय संरक्षण सहकार्य आणि धोरणात्मक सहयोग वाढवणं हे या भेटीचं मुख्य उद्दिष्ट आहे. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ते श्रीलंकेचा दौरा करणार असून श्रीलंकेचे लष्कर प्रमुख, संरक्षण उपमंत्री आणि संरक्षण सचिव यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याही गाठीभेटी घेतील. या बैठकांमध्ये प्रशिक्षण, क्षमता बांधणी आणि प्रादेशिक सुरक्षेच्या मुद्द्यांवर चर्चा होईल. तसंच जनरल द्विवेदी IPKF युद्ध स्मारकाला भेट देऊन हुतात्मा भारतीय जवानांना आदरांजली वाहणार आहेत. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.